नाही, आता निवडणूक मला वाटत नाही निवडणूक होते ही. मला वाटतं ह्या ज्या निवडणुका आहेत ना, या सरंजामशाहीकडे चाललेल्या आहेत. जे बाबासाहेबांनी तुम्हाला भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा दिलेला अधिकार आणि मतदानाचा दिलेला अधिकार, हा आता असं बघायला मिळतं, हा तूर्तच म्हणजे तूर्तच नाही, सगळा धुळीस मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही पूर्वीची जे निवडणुका होत होत्या, यशवंतराव चव्हाणांपासून तो काळ जर बघितला, मध्यंतरी पवार साहेबांचा काळ असेल, विलासराव देशमुखांचा काळ असेल, इवन मनोहर जोशींचा जो काळ होता, तर त्या निवडणुका पारदर्शकता चालायची. आणि आत्ताच जर आपण निवडणुका बघितल्या ना, मी ज्या बघतोय, गलिच्छपणाचा कळस गाठलेला आहे. म्हणजे अंधाधुंद्या दारूच्या बाटल्या, म्हणजे मद्य वाटप किंवा पैसा वाटप. आता बघितलं असेल, मी त्या दिवशी न्यूज बघत होतो की विरारमध्ये एक BJPचे मोठे नेते पैसे वाटताना पकडले गेले, हंगामा झाला वगैरे वगैरे, आणि तो गुन्हा दाखल झाला नाही असं काहीतरी बघितलं मी. आणि एकीकडे बारामतीमध्ये कुठेतरी रोहित पवारांच्या तिकडे ते एका त्यांच्या कुठल्या अधिकाऱ्याला मारलं वगैरे, पैसे तर काय दाखवले नाही टीव्हीवर, पण तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे हे बाजारीकरण होत चाललेलं आहे. म्हणजे सत्ता कशासाठी हवी आणि राजकारण कशासाठी, जनतेच्या भलेसाठी राजकारण करावं लागतं, विकासासाठी राजकारण करावं लागतं. जी नैतिकता होती किंवा वैचारिक पातळी जी होती राजकारणामध्ये त्या काळची, ती आत्ता 2014 नंतर परिपूर्ण खालावलेली आहे. म्हणजे असं वाटतं की मला मी ते ग्रामपंचायतची निवडणूक लढवतोय असं वाटायला लागलंय. अशीच शब्दप्रयोग केला. आजकालचा जो तरुण वर्ग आहे ना, हा राजकारणाकडे नाही वळालेला, हा गैरसमज आहे सगळ्यांचा. हा जे वाटप होतं ना, वाटप, या वाटपाकडे आज तरुण वर्ग वळालेला आहे. तुम्ही घ्या ना, तुम्ही जर एखाद्याला मनापासून, पहिलेचे कार्यकर्ते निस्वार्थी यायचे, चल भाकरी घरची असायची, वडापाव असायचा, जे भेटेल ते खायचे आणि प्रचाराची निष्ठा होती. एक वैचारिक पातळी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे पुरोगामी विचार, म्हणजे प्रत्येकाच्या विचाराची, बीजेपीची विचारसरणी वेगळी असेल, शिवसेनेची असेल, मनसेची असेल, आत्ताची तशी प्रत्येकाची विचारसरणी होती. आता ती विचारसरणीच संपलेली आहे. त्या पोरांचं म्हणणं काय, जर आमचा नेता जर हा पक्ष फुटून सत्तेसाठी त्या पक्षात चाललाय, मग आम्ही घेतलं तर काय वाईट. पोरं राजकारणाकडे वळत नाहीये, तर हे बाजारीकरण झाले, त्या पैशासाठी वळत आहेत. तुम्ही आज एका कार्यकर्त्याला सांगा गाडी घेऊन येतो, बोल मला पेट्रोलला पहिला पैसे द्या, माझ्याबरोबर जे असतील त्यांना खर्चायला. ही वस्तुस्थिती आहे, हे मी नाही सांगत, तुमचेच माध्यमं सांगतात टीव्हीवर, ते आम्ही बघतो. आणि ती वस्तुस्थिती आहे की आजचा तरुण हा पैशाच्या पाठीमागे धावतो आहे. त्यांची वैचारिक, त्या पोरांची सुद्धा वैचारिक पातळी संपलेली आहे. त्याला कारणीभूत कोण? जे पक्षासाठी किंवा सत्तेसाठी खुर्चीसाठी पक्ष बदलून ध्येय धोरणं विसरून फक्त खुर्चीसाठी चाललेले आहेत, त्यांच्यामुळे हे सगळे प्रकार घडायला चाललेले आहेत.
मध्यम हा जो मधला 2-3 वर्षाचा जो काळ गेला, तर त्यांचं म्हणणं असंच होतं की बाबा आम्ही मतं कशासाठी दिली आणि कुणाला दिली आणि हे काय होतंय. तर त्यांना असंच वाटतंय की आमची मतं बरीच लोक मतदानाला बाहेर पडलेली नाहीत. आता जो टक्का जी नवीन मतदार वाढलेले आहेत त्या लोकांनी परिपूर्ण मतदान केली. मी बऱ्याच ठिकाणी फिरत असताना का मतं द्यायची यांना, आम्ही यांना मतं देतो, यांच्यासाठी आमची भांडणं होतात, आम्हाला डोळ्यावर धरलं जातं, आमची पोरं पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि नंतर हे परत एकत्र एक होतात. तर निश्चितच प्रकारे जो विकास व्हायला पाहिजे होता, जो जनतेची कामं व्हायला पाहिजे होती, हे बाजूला सरून ही खुर्च्यांचं राजकारण व्हायलामुळे निश्चित प्रकारे जो मध्यमवर्गीय आणि गरीब वर्ग ज्याला आपण बोलतो, हा निश्चित प्रकारे यांच्यामध्ये खूप नाराजी पसरलेली आहे. ते कुठेतरी थांबायला पाहिजे. तुम्ही राजकारण निश्चित करावं, पण ते विकासाचं राजकारण करावं, जनतेच्या भलेचं राजकारण करावं, तर ते राजकारण तुमची वैचारिक पातळी तर जिवंत ठेवली पाहिजे. तुमची वैचारिक पातळीच जर तुमच्याकडे नसेल तर राजकारणाचा फायदा काय? आज उद्या कुणी शिवसेनेत जायला लगेच तो काँग्रेस, लगेच बीजेपी, हे होतंय. हे थांबलं पाहिजे कुठेतरी. तर तुम्हाला एक आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राची संस्कृतीच नव्हती. महाराष्ट्राची संस्कृती बघा तुम्ही 2014 नंतर पार धुडीस मिळालेली आहे. म्हणजे मी आत्ता तर टीव्हीवर असं बघितलं, मोबाईलवर, एक बाबासाहेबांचं रूप धारण करून येतोय, एक छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप धारण करून येतोय, एक बाळासाहेब ठाकरेंचं रूप धारण करतोय मत मागायला. ही एवढी मोठी, एवढी छोटी माणसं नव्हती की तुम्हाला त्यांचं रूप धारण करून असे वेश आणून लोकांना मतं मागणार. तुम्ही नालस्ती करताय त्या पुरोगामी महाराष्ट्राची. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही संस्कृती जपा तुम्ही, की हे नाही, हे महामानव आहे, त्यांनी आम्हाला काहीतरी दिलेलं आहे, तुम्ही त्यांना मतं मागायला आणत आहे, दारोदारी फिरवतात. ही दारोदारी फिरणारी माणसं नव्हती, त्यांचे विचार जोपासणारी आपण माणसं आहोत. हे या इलेक्शनमध्ये मला दिसलं, कुणाला दिसलं मला, पण मला ते बघितलं मी, खूप चुकीचं होतंय. म्हणजे शिवाजी महाराज काय मतं मागायला जाणार, बाबासाहेब आंबेडकर काय मतं मागायला जाणार, बाळासाहेब ठाकरे काय मतं मागायला जाणार? त्यांनी दिशा दिली होती महाराष्ट्राच्या जनतेला, एक पूर्ण भारताच्या जनतेला दिशा दिली होती, हा तुमचा अधिकार आहे, असं तुम्हाला करावं लागेल, असं करा, हे करावंच लागेल, तर तुमचा उत्कर्ष आहे. इथे नाहीये, इथं मतं मागण्यासाठी ते रूप धारण करून आलं. ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव नाहीये आजच्या क्षणाला. आणि ही विचार करण्याची वेळ महाराष्ट्राच्या प्रत्येक जाती धर्म पंथातल्या लोकांना करावी लागेल. अशी वेळ महाराष्ट्रावर का आली आणि कुणामुळे आली याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मी मागे पण एकदा स्टेटमेंट दिलं होतं, जरांगेंनी जो मुद्दा उचलला आहे ना, तो बाबासाहेबांनी अगोदरच सांगितलं होता. त्यावेळेला घटना लिहित असताना मी त्यावेळेला सांगितलं होतं, जरांगेची मागणी रास्त आहे. मराठा बांधवांना ही आरक्षण दिलं गेलं पाहिजे ह्या मताचा मी सुद्धा आहे, दिलं गेलं पाहिजे, पण त्याच्यासाठी ज्या काय प्रोसिजर असतात कायद्याच्या त्याच्याप्रमाणे जावं लागेल. मी परत सांगतो, आत्ताचं जर राजकारण बघितलं असेल ह्या लोकांनी, मला एक सांगा, साध मी थोडा विषयांतर करतो, केंद्रात सरकार कोणाचं आहे? बीजेपीचं आहे. मुख्यमंत्री कोणाचे आहेत? सगळे सगळे म्हणजे पूर्वी आर्य समाजाचे, म्हणजे मी तर हिंदू धर्म बोलतच नाही, म्हणजे आता हे लोक सनातन बोलले, यांनी किती धर्म बदलले मला माहिती नाही. पहिला वैदिक धर्म होता, नंतर आर्य धर्म होता, नंतर हिंदू धर्म आणला, आता आर्य धर्म म्हणजे सनातन धर्म. हे धर्मामध्ये वाटण्याचं काम ह्या लोकांनी चांगलं केलेलं आहे आणि लोकात त्याच्यात वाहवत चाललेलं आहे. ही गोष्ट जेव्हा तुम्ही धर्माधर्मावर सगळे पंतप्रधान, प्रधानमंत्री तुमचा, राष्ट्रपती तुमचा, गृहमंत्री तुमचा, डिफेन्स मिनिस्टर, सगळे मिनिस्टर तुमचे, सगळे ते सगळे मुख्यमंत्री तुमचे. हा गेल्या म्हणजे आता तिसरी टर्म, म्हणजे तिसरी टर्म 2014 पासून तर आतापर्यंत माननीय भारताचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर तिसऱ्यांदा तरी हिंदू खतरे में. अरे मग कशाला बसलात तुम्ही? राजीनामा द्या. तुम्हाला वाटतंय ना जर मी असून हिंदू खतरे में, मग राजीनामा द्या. पण लोकांच्या डोळ्यावरती पट्टी बांधली गेलेली आहे जातीवादाची, सांप्रदायिकता ज्याला बोलतो आपण हिंदीमध्ये, ती पट्टी लोकांनी स्वतःहून काढून फेकली पाहिजे. बटेंगे तो कटेंगे हे कुणी केलं? योगीनी केलं का? म्हणजे योगीला स्वतःवर विश्वास नाही? मुख्यमंत्री तुम्ही आहात उत्तर प्रदेशचे, प्रधानमंत्री तुमचा आहे, तुमच्या प्रधानमंत्रीवर विश्वास नाही? बटेंगे तो कटेंगे. तुम्हाला जर तुमच्या धमक आहे ना तर तुमच्या विकासावर मत मागवणार, दाखवा ना जनतेला. तुम्ही सरळ जातीयतेचा तेढ निर्माण करता, तरुणांना भडकवताय आणि मतं मागताय. राहिला जरांगेचा प्रश्न, हा जरांगेचा जो प्रश्न आहे की आरक्षणाचा, हा आरक्षणाचा जो मुद्दा आहे ना, हा राष्ट्रपतीच्या अध्यादेशाने तुम्हाला आयोग नेमावा लागेल. तो आयोग नेमून त्या आयोगाने रिपोर्ट सबमिट करावा लागतो, ती सूची तयार करावी लागेल की मराठ्यांना कुठल्या याच्यात सूचीमध्ये बसवायचंय. मी मागे पण बोललो होतो. आणि ते घटना 300 घटनेचा कलम, भारतीय राज्य घटनेचा कलम 340 मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, राष्ट्रपतींनी तो आयोग नेमावा, आयोगाने रिपोर्ट सादर करावा आणि ती सूची तयार करून तो आयोगाने माननीय राष्ट्रपतींनी आपल्या सहीने लोकसभेत आणि राज्यसभेत तो विषय आणावा आणि ते मंजूर करून घ्यावा. राज्य सरकारला अधिकार नाही तो, परत सांगतोय मी, हा अधिकार माननीय राष्ट्रपतीने आणि राष्ट्रपती या सहीनेच तो पटलावर आणावा लागणार आहे, तर ते आरक्षण टिकेल, नाही तर आरक्षण टिकणार नाही. तर जरांगेंना खरंच वाटत होतं की आपल्याला मराठा बांधवांना आरक्षण द्यायचं, दिलंच पाहिजे, ही कुणाच्या बापाची मक्तेदारी नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच सांगितलंय तुम्हाला आरक्षण घ्यावंच लागेल, पण त्यावेळेला प्रस्थापित नेत्यांनी नाकारलं, हे दुर्दैव आहे. पण आता कुणबी सापडायला लागलेत ना मराठ्यांमध्ये, मराठा जरी नसले पण कुणबी तर सापडतायत. म्हणजे तुम्हाला सूची तयार करावी लागेल. जसं आपण OBC आहेत, SBC आहेत, SC आहेत, अशी सूची करावीच लागणार. म्हणून जरांगेंनी काय करायला पाहिजे, समविचारी लोकांबरोबर, नेत्यांबरोबर नका बसू. समविचारी जे विचारी जी माणसं आहेत, त्या पक्षातले कार्यकर्ते असतील, मग ते कुठले, त्यांना एकत्र घेऊन बसून हा निर्णय घ्यायला पाहिजे असते. आतापर्यंत आरक्षण मिळालं असतं. पैशाचा खेळ झाला हे बघितलं मी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून बघितलेलं आहे. प्रचंड ठिकाणी हा पैसा वाटतोय आणि 1 लाख 5 लाख नाही, 5-5 करोड पकडले हो. ह्या पैशाची इन्क्वायरी व्हायला पाहिजे, हे कुणाचे पैसे आले कुठून राहिले. आता जे निवडणुकीला दिग्गज उभे राहिलेले आहेत, का उभे राहिले या कुणाचीही यांनी भूमिका स्पष्ट केली नाही की आम्ही का उभा राहतोय. आज समजा आज पुरोगामी विचाराचं जर आपण म्हटलं, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा आता माननीय उद्धव साहेब असतील, हे पुरोगामी विचाराचे पुरस्कर्ते आहेत. इव्हन आत्ताचे आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब, हेही पुरोगामी विचाराला पूरक असणारे विचार त्यांच्याकडे आहेत, त्याला कुणीही नाकारू शकत नाही. फक्त ते काय झालंय, थोडंसं बीजेपीकडे वळल्यामुळे किंवा ते बीजेपीचे विचार लादल्यामुळे त्यांची थोडी कुचंबना होते. पण माननीय शिंदे साहेबांसारखं काम आजपर्यंत तरी मी बघितलेलं नाहीये की लगेच तिथल्या तिथे त्या माणसाचं ही भूमिका घेणारा माणूस आजपर्यंत तरी म्हणजे बऱ्याच मुख्यमंत्र्यांबरोबर माझे संबंध आले, त्यातल्या त्या शिंदे साहेबांचं जे काम होतं ती एक विचारधारा आहे, ती एक विचारधारा आहे. तशी विचारधाराचा मुख्यमंत्री कोण आहे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. माझा आता तुम्ही बोलाल तुम्ही ठीक आहे, माझे संबंध माननीय शिंदे साहेबांबरोबर घरोब्याचे संबंध आहेत, सगळ्या लोकांबरोबर आहेत, राष्ट्रवादी बरोबर आहेत किंवा काँग्रेस बरोबर आहेत. पण आजच्या तारखेत जर खरंच विकास करायचा असेल आणि एक साधी हत्ता जर द्यायची असेल, एक हाती मी बोलतो तर शिंदे साहेब खरंच विकास म्हणजे काम करणारा माणूस जर असेल, रात्राचा दिवस दिवसाचा रात्र करणारा माणूस, म्हणजे अर्ध्या रात्री फोन करणार आणि मला अडचण आहे ती अडचण सोडवणारा माणूस. आणि आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की जे महाराष्ट्रामध्ये जे आरोग्यासाठी त्यांनी जो पुढाकार घेतलाय की कुणीही आरोग्यापासून वंचित राहू नये, त्यांना पटकन सुविधा दिल्या जावी, यांनी जो पुढाकार घेतलेला आहे, कॅशलेस वगैरे हॉस्पिटल असतील एक्सेट्रा एक्सेट्रा, त्यामध्ये माननीय शिंदे साहेबांनी खूप पुढाकार घेतला, खूप चांगलं काम करतायत. फक्त एकच मला असं वाटतंय की त्यांची कुचंबना कुठेतरी बीजेपीमुळे होत असेल, पण आजच्या तारखेत माननीय शिंदे साहेबांसारखा मुख्यमंत्री महाराष्ट्राला परत लाभणं हे मी भाग्य समजतो. एकाही पक्षाला याच्यात बहुमत मिळणार नाही, एकही पक्षाला नाही. तुम्हाला अपक्षांची मदत ही घ्यावीच लागणार आहे, अपक्षांची मदत घ्यावीच लागणार आहे. बघा ना तुम्ही आता हे जर सर्वे बघितले वृत्तवाहिन्यांमधले तर सर्वे असाच येतोय आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि काय झालं याच्या मताचं जे डिवाइड जे मतं झालेले आहेत ना, पहिला दोन पक्षाचे होते, ते तिकडचे दोन पक्षाचे होते, आता ते दोन दोन तीन तीन पक्षात सगळे विखुरले गेलेले आहेत. म्हणून मी मगाशी बोललो की जनता नाराज झालेली, आम्ही मतं द्यायची कुणाला.
म्हणून ज्यालाही कुणाला सरकार स्थापन करायचं असेल त्यांना अपक्षाची मदत घ्यावीच लागेल. म्हणजेच तुम्हाला त्रिशंकू सरकार बसवावी लागणार. परत मेघाजी हाजी हाजी तुम्हाला हुजरीगिरी करावी लागणार. पुन्हा नाराज झाला त्याची नाराजी दूर करावी लागणार आहे. हे का घडतंय की जनतेचा विश्वास सगळ्यांवरनं उडालेला आहे की आम्ही तुम्हाला कशासाठी मतं देतो आणि आमची मतं घेतल्यानंतर निवडून आल्यानंतर तुम्ही वरती जाऊन काय करता, हा लोकांना आता चांगलं कळालेलं आहे. त्रिशंकू सरकार येणार याच्यात कुठलीही शंका नाही. माझी सरळ म्हणजे हात जोडून विनंती आहे, कुठलीही सरकार जी असेल ना, पहिली गोष्ट एम्प्लॉयमेंट एक्सचेंज चालू करावं, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं. आणि जे प्रायव्हेटायझेशन्स होत आहेत त्याची भरती ही सरकारच्या माध्यमातून व्हावं, एम्प्लॉयमेंट एक्सचेंज थ्रू, जेणेकरून गोर गरीब झोपडपट्टीमधले जे माझे बांधव असतील शिकलेले त्यांना नोकऱ्या मिळतील. बरोबर आहे. आणि जो आता आणि जी महागाई वाढलेली आहे त्या महागाईवर नियंत्रण आणणं खूप महत्त्वाचं आहे. महागाईमध्ये कंबरडं मोडलेलं आहे जनतेचं. आणि ज्या प्रायव्हेट तुम्ही शाळा, दुसरी गोष्ट महत्त्वाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल 21C मध्ये क मध्ये दिलेलं आहे की 6 वर्ष तर 14 वर्षपर्यंत प्रत्येक जाती धर्मातल्या पोरांना शिक्षण हे फुकट द्यावं, यांनी पुन्हा चालू करावं. प्रायव्हेट शाळांना बंद करून ज्या सरकारी अखत्यारातल्या ज्या शाळा असतील, महानगरपालिका, जिल्हा परिषद, त्या शाळा सुसज्ज करून सगळ्या पोरांना चांगलं शिक्षण तिथे द्यावं, हेच मी या सरकारकडनं अपेक्षा करेल. धन्यवाद.